तीन हजार रुपये खात्यामध्ये येणे सुरू झाले. हो, ही सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. व्हिडिओला लाईक करा. अतिशय महत्त्वाची अपडेट, खुशखबर आहे. हे बघा, लाडक्या बहिणींना पैसे येणे सुरू झाले. तुम्ही सर्वजण जून हप्त्याची वाट बघत होते आणि जुलै, ज्या बहिणींना जून हप्त्याचे पैसे मिळालेले आहेत अशा बहिणींना जुलैचे पंधराशे रुपये येणार आहेत आणि ज्या बहिणींना जूनचे मिळाले नाहीत त्यांना जून आणि जुलैचे तीन हजार रुपये येणार आहेत, अशी ही माहिती आहे. ओके, तर सर्व लाडक्या बहिणींनी थोडी वाट बघावी. पैसे आता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्येच येणार आहेत. थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे, थोडी वाट बघावी लागणार आहे, परंतु बहिणींनो थेट तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. ओके.